शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
कोणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे बढ़ो. जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी. जय भवानी, जय भवानी. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्ती जाहीर करा, जाहीर करा, जाहीर करा. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत.
एक पीक विम्याचा विषय फार गंभीर आहे सर. पीक प्रीमियम गोळा करणं चाललंय आणि वैयक्तिक तक्रारीची दखल घेतली जात नाही.
एक फ्रेम घेऊ द्या मला.
केंद्राच्या तलावाचा विषय आहे, पण आपण पाठपुरावा केला आणि आपण आता आपल्या इथंच खातं आहे, त्याच्यामुळे निदान तुमचा पाल्य जिल्हा म्हणून तरी तुम्ही या जिल्ह्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे.
मी दोनशे अठरा कोटी दिले तुम्हाला.
ते दिले पण ते साहेब जुलै ऑगस्ट, ते जुलै जुलै ऑगस्टचे मिळाले साहेब.
दिले माझं आता ही मंजूर केले.
सगळं आता जे नुकसान झाले सप्टेंबर
अरे भाऊ, पण देणार ना आता पंचनामे. आता आढावा घेतला.
दिवाळीच्या आधी मदत द्या.
जरा ऐका माझं. मी राज्याचे पैसे दिवाळीचे, बुलढाण्याचे काय घेऊ?
बुलढाणा बुलढाण्याचे तुम्ही पालक आहात, त्याच्यामुळे बुलढाणा विशेष.
बुलढाण्याचं तर विशेष लक्ष आहे, विशेष लक्ष माझं बुलढाणा. चलो.
एक लक्षात घ्या, मागच्या तासाभरापासून आम्ही या ठिकाणी उभे आहोत. बाहेरही जवळपास दोन एकशे लोक आमची शिवसेनेची त्या ठिकाणी आंदोलनासाठी उभी आहेत आणि मागणी केवळ एवढीच आहे की आम्हाला पालकमंत्र्यांना भेटून आमचं गाऱ्हाणं मांडायचं आहे, शेतकरी बांधवांचं गाऱ्हाणं मांडायचं आहे की किमान बुलढाणा जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ तातडीने जाहीर झाला पाहिजे, ताबडतोब मदत नुकसानीची मिळाली पाहिजे, हेक्टरी किमान पन्नास हजाराची. आम्हाला जवळपास एक तासाभरापासून या ठिकाणी बसवून ठेवलेलं आहे. आम्ही मागणी करतो आहोत की आम्हाला जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये दोन मिनिट पालकमंत्र्यांना भेटून आमचं निवेदन मांडू द्या, शेतकऱ्याचं गाऱ्हाणं मांडू द्या आणि.